नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील नगरेश्वर मंदिर जवळ असलेल्या पॉप्युलर सेलमध्ये. माझ्या पाठीमागचे जे चित्र पाहता ते आहे दिवाळीच्या सणानिमित्तानं अनेक महिला भगिनी या पॉप्युलर सेलमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे वेगवेगळे कपडे, साड्या, ड्रेसेस खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी अगदी तुम्हाला परवडेल अशा बजेटमध्ये असलेल्या कपड्याची खरेदी करण्याकरिता ही झुंबड लागलेले आपल्याला चित्र पाहावयास मिळतं. खरं तर छोट्या बजेटपासून ते मोठ्या बजेटपर्यंत तुम्हाला जशी हवी आहे तशा पद्धतीचे या ठिकाणी व्हरायटी आहेत, कपडे आहेत, विविध कलर, विविध व्हरायटी आता आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. अर्थात हेच खरेदी करण्याकरता अनेक महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे खरेदी सुद्धा करत आहेत. सकाळपासून ही झुंबड लागलेली आहे. माझ्यासोबत आहेत दिवाळीच्या या अत्यंत चांगल्या आणि महत्त्वाच्या सणानिमित्त खरेदीसाठी आलेल्या आमच्या भगिनी. ताई, नमस्कार.
नमस्कार. सौ मी पूजा नरेंद्र कंतेवार. मी आज पॉप्युलर साडी सेंटरमध्ये आलेली आहे. खूप व्हरायटी आहेत पॉप्युलर इथं साडी सेंटरमध्ये आणि रिझनेबल प्राईज आहे, व्हरायटीज भरपूर आहेत आणि ड्रेस मटेरियल पण आहेत, घागराज आहेत, सगळं आहे. सणावर सगळ्यांना घेता येईल ह्या प्राईजमध्ये इथे अवेलेबल आहेत कपडे.
म्हणजे प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी चॉईस आवडणारे आहेत.
हो, सगळ्यांना आवडेल असं आहे. सगळे म्हणजे सगळेच घेऊ शकतात. म्हणजे कमीत कमी रेटमधले आणि मीडियम रेटमधले, ज्यांना जसे पाहिजेत आणि ज्यांना जसं झेपल तसे आहेत अवेलेबल इथे. खूप छान आहे. आणि पॉप्युलर मेन्स वेअर पण आहे, तिथे खूप छान कपडे मिळतात. जेंट्सचे कपडे खूप मस्त मिळतात एकदम रिझनेबल प्राईसमध्ये.
आपण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला आहात आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही स्त्रियांना आवडणारे, भावणारे जे काही वस्त्र आहेत आपण बघितलेले आहे. कशा पद्धतीचे आहेत ते काय सांगा?
खूप छान आहेत. स्टोनचे आहेत, वर्क आहेत, कुंदन वर्क आहेत. घागरे सुद्धा जे आपण दुकानात घेतो ना 2,500-3 हजाराला, ते इथं खूप कमी रेटमध्ये आहे आणि सगळ्यांना परवडतात. म्हणजे गरीब सुद्धा दिवाळी साजरी करू शकते ह्यांच्याकडे घेऊन.
म्हणजे सर्व स्त्रियांना आवडणार या ठिकाणी.
हो, सर्व सर्व प्रकारचे साड्या आहेत. ब्रासो साड्या आहेत, कुंदन वर्क आहे, परत आपलं काय म्हणतात, कराची सिल्क आहे, कांची सिल्क आहे. खूप सुंदर साड्या आहेत, काटापदराच्या आहेत. म्हणजे गरीब लोक जे काटापदराच्या महागाच्या नाही घेऊ शकत, त्यांच्याकडे खूप रिझनेबल रेट आहे.
म्हणजे
आणि घेऊ शकतात. भावाला भाऊबीजला द्यायला खूप छान आहे. म्हणजे गरीब भाऊ सुद्धा देऊ शकतो.
भावांना परवडणारी भाऊबीज इथे होऊ शकते, पॉप्युलर मध्ये होऊ शकते.
भाऊबीज म्हणजे पॉप्युलर मध्ये आहे. हा.
माझ्यासोबत आहेत या दुकानाचे मालक लुकमान भाई. आपने दिवाली के अवसर पर यहाँ पे एक अच्छा सा सेल शुरू किया, जो कि पॉपुलर नाम से है.
जी.
आज आपने सेल शुरू किया, कैसा पब्लिक का रिस्पांस है? मतलब क्या ये दुकान जो आप चालू करे तो पब्लिक आ रही है क्या, खरीदारी करे क्या, इसके बारे में क्या बताएंगे आप?
जी, बहुत अच्छा रहा. पब्लिक तो बहुत अच्छा आ रहा है. कस्टमर पूरे गांव से आ रहे हैं, अपने देगलूर के पूरे कस्टमर आ रहे हैं और बहुत अच्छा रिस्पांस है.
आपके पास कौन कौन से आइटम है जो कि हम खरीद सके?
अपने पास 250 रुपये से साड़ी है, 250, 300, 350 और 2000 तक का साड़ी है. इसमें काठ पदर साड़ी भी आएगा और लहंगा चोली और अलग अलग वैरायटी, बहुत वैरायटी आएगा अपना साड़ी में भी. और ड्रेस मटेरियल भी है कुछ ही रेट में कि 450, 550, 300 से स्टार्ट है मटेरियल, ड्रेस मटेरियल में. और एक अभी और लेडीज़ का टॉप लेगिंग्स का भी अभी माल आने वाला है. ये कोई 8-10 दिन में माल वो भी आ जाता. टॉप, लेगिंग्स, लेडीज़ जीन्स वगैरह भी आने वाला है अभी माल.
मतलब जिसको जो चाहिए वो आपके एक ही सेल में मिल जाएगा?
जी, मिल जाएगा. अपने यहाँ पूरा बोले तो लेडीज़ वेयर पूरा मिलता है. बोले तो jeans, T shirt, top, leggings और साड़ी, ड्रेस मटेरियल, ये सब मिलने वाला अपने यहाँ. अभी कैसा है, दिवाली का कैसे कस्टमर का ज़्यादा रुझान था, इसी कारण मैंने जो है कि अभी तो ये स्टार्ट किया मैंने साड़ी का मेन, मगर मेरा जो है ड्रेस मटेरियल भी रहेगा, फुल वैरायटी. लहंगे अभी आए हैं और माल और भी आने वाला है इसमें.
आप देगलूरकर के लिए आप क्या कहना चाहोगे? दिवाली के अवसर पर जो आपने शुरू किया तो आप क्या उनको आह्वान करेंगे?
देगलूरकर को मैं यही कहना चाहूँगा मेरे भाई कि एक बार दुकान पे ज़रूर आइए और एक बार वैरायटी, हमारा क्वालिटी देखिए. क्वालिटी आपको पसंद आए तो लीजिए. देखने का कोई हमारे यहाँ पैसा नहीं देता है. क्वालिटी, कपड़ा क्वालिटी सब अच्छी क्वालिटी मिलेगा आपको. और वैरायटी एक एक डिज़ाइन जैसे पाँच कलर, चार कलर, छः कलर, बहुत वैरायटी मिलेगा अपने यहाँ. और काठ पदर में भी अभी कुछ वैरायटी, बहुत अच्छी अच्छी वैरायटी आई है. जैसे काठ पदर में पैठानी साड़ी है और गंजा है, बहुत वैरायटी है पैठानी काठ पदर में भी है.
तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर पॉप्युलर सेलला एक वेळेस भेट द्या आणि मगच तुम्हाला कळेल की किती सुंदर आणि आकर्षक या ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटीचे कपडे तुमच्यासाठी आणलेले आहेत. एक वेळेस नक्की भेट द्या. पाहत रहा माइंड लाईट मीडिया.